मित्रांनो, big boss मराठीवरती सध्या प्रेक्षक खूप मोठ्या प्रमाणात भडकले असल्याची माहिती मिळालेली आहे. कारण नुकताच भाऊच्या धक्क्यावरती श्रेयस तळपदे आणि कंगना रणावत यांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रेक्षक सध्या खूप मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. ज्या व्यक्तीने मुंबईला पाकिस्तान म्हटलं होतं त्या व्यक्तीला तुम्ही big boss मराठीच्या सेटवरती हणलं कसं असं प्रेक्षक म्हणतायत. प्रेक्षक आपल्या भावना कमेंट्सच्या माध्यमातून व्यक्त करतायत. एका नेटकऱ्याने लिहिलंय, कंगनाला हाणून रितेशने होती तेवढी इज्जत घालून टाकली. तर आणखीन एकाने लिहिलंय, कंगना रणावत आले म्हणजे आजपासून big boss बघणं सोडून द्यावे लागेल. तर आणखीन एका नेटकऱ्याने लिहिलंय, जी व्यक्ती मुंबईला पाकिस्तान म्हणते, ज्या व्यक्तीला दोन हजार चौदा साली स्वातंत्र्य मिळालंय त्या व्यक्तीला तुम्ही big boss मराठीच्या सेटवरती हाणतायत, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तर यांसारखे अनेक कमेंट्स करत प्रेक्षक सध्या big boss वरती भडकले आहेत. एकांतरितच कंगना रणावतला big boss मराठीच्या सेटवरती पाहून प्रेक्षक ट्रोल करत आहेत. तर मित्रांनो, यावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.